तू आणि त्यांचा काही संपर्कच नाही म्हणतो ना, तुम्हाला एकच ऐकू घालतो त्याचं. तो बोलायला हे त्यांच्या मोबाईलमध्ये आहे, आमच्याकडे नाही. ते शिड्यावर काढा तवाची. आरोपी आणि धनंजय मुंडे.
हॅलो.
साहेब आले परळीला?
नाही नाही, मी पुण्यात आहे आता.
बरं साहेब, काय करायचं मग?
थांबा जरा, तुम्ही गडबड करू नका, थांबा. मला माहिती योग्य वेळेला करतो. तुम्हाला आत्ता गाडी पाहिजे असेल तर मी दुसरी माझ्यावाली गाडी तुम्हाला देतो वेगळ्या पासिंगची.
चालतं, काय अडचण सांगतो. रविवारी येणार का? रविवारी येतो मग साहेब मी.
नवी गाडीच पाहिजे असं मी देतो तुम्हाला, पण आत्ता नाही देऊ शकत मी. मी अडचणीत आहे. आत्ता तुम्हाला पाहिजे तर मी माझ्यावाली कधी गाडी देईल.
हो चालतं, पण मी तुम्हाला भेटतो ना उद्या. आहेत का मग परळी?
नाही, मी सोमवार, रविवारी.
उद्याच रविवारी साहेब, मग येतो ना मी तुम्हाला बोलतो ना.
उद्या नाही, परवा रविवार. हा, सो परवा परवा.
सोमवारी येऊ का? चालतंय, येतो साहेब परळीला.
त्याला गाडी ताफ्यात द्यायची, आमच्या आमच्या ताफ्यात द्यायची त्याला गाडी, आणि मग तो आमच्या अंगावर घालणार गाडी. हे तो प्रकार.